मशीन रेनकोट घालून दिला बाई, काय मस्त काम केलं यार.
जसं तुम्ही बघू शकता, जमिनीवरच्या गोष्टी पाण्यामध्ये आणि पाण्यातल्या गोष्टी डायरेक्ट रोडावर बाहेर पडलेल्या आहे.
इकडे तुला लॉग मध्ये घेतो मी.
हाय गाईज, आम्ही होणार
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण
नंतर बेटा
आपलं काय म्हणतात, एकच फाईट वातावरण टाईट झालेलं आहे इथे.
इकडे चालतो का?
इकडून चाल ना, इकडून जाऊ चाल आपण.
इकडे जास्त पाणी जास्त तिथपर्यंत पाणी आहे.
एकच फाईट वातावरण टाईट झालेलं आहे, पूर्ण गाव पाण्यामध्ये डुबून झालेलं आहे. हे पा तुम्ही जसं काही बघू शकता, पूर्ण गाव पाण्यामध्ये डुबलेलं आहे आमचं.
जल प्रलय
लोकांचे घरं वाहून गेलेले, लोक अक्षरशः रोडावर आलेले मित्रांनो. आता तहसीलदार येत आहेत पंचनामा करायला,
चाललं का नाही पण
काही समजत नाही काय करावं झालं. थांबा, तुम्हाला त्या बॅक साईडने दाखव सगळ्या गोष्टी मी. हा मित्रांनो, हे ग्रामपंचायत आहे. आणि पहा इकडे कचरा आणि हे ग्रामपंचायतमध्ये काम करणारे लोक.
तर पाऊस एवढा जोरात पडला आहे, कोणाच तरी पोरगं पाण्यामध्ये वाहून आलेलं आहे. तर आता त्याला आम्ही दत्तक घेणार आहे. ज्या कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं होतं की हा पूल बांधला जाईल, याच्यावर कधीच पाणी येऊ शकत नाही, पण त्याचं बोलणं खोटं झालेलं आहे. पावसामुळे दोन गावांमध्ये दरारा येऊन गेलेला आहे. तिकडचे लोक तिकडे, इकडचे लोक इकडे. आता लवकरच इथे राजकारण लोकांची पण एंट्री होऊन जाईल फोटो काढायला, कोणाचं नुकसान झालंय म्हणून.
कोण? ओ भल्या उंच माझ्या मित्राचं घर आहे मित्रांनो, माझ्या मित्राचं घर आहे. त्यालाही माझ्या घरी घेऊन चाललेलो आहे, कारण की त्याचं घर अक्षरशः पाण्यामध्ये अर्ध वाहून गेलेलं आहे, अर्ध उरलेलं आहे.
एवढं पाणी पाहून सगळ्या मित्रांनी ठरवलं की धरणावर जायचं पोहायला, पण गेले पन्नास लोक आणि पोहले फक्त चार लोक. चार चार जणांची पण फाटत होती. झाडावर चढून आम्ही कुदवलंच पाण्यामध्ये.
हे बा, आता रोड बनवलेला आहे, पण याची अवस्था कोण असं वाटतं की लवकरच वाहून जाणार आहे. हा मित्रांनो, तुम्हाला तार दिसतोय का?
कडक आहे ना रे, कडक आहे. आरती तार तिकडून ना.
अहो, यांना जर लाईट कधी सोडली ना पुरे तिकडचे लोक एवढा एवढा नाही पास होणार का?
नाही, अंडरग्राऊंड जाते, कारण अंडरग्राऊंड जाईल ना, तेवढा काही एरियामध्येच राहील ते. डायरेक्ट.
नाही, एवढं एवढं पॉवरफुल नाही ते रेल्वेची थोडी ती
रेल्वेची बी असली तर जमीनच्या पुढे जाईन कधी अडकून कधी कनेक्ट होऊन जाते.
नाही का?
जसं की तुम्ही बघू शकता, सायन्सचं लेक्चर मला भेटलेलं आहे आता.
घेऊन गेला, तिला वाटलं इथून पास होऊन जाऊ आपण, इकडे पास होऊन जाऊ, असं या इथे चढायच्या पहिले पास होऊन जाऊ, असं झालं ते.
अरे
आता आपण रेकॉर्ड करू, ब्लॉग बनाव चला.
अरे
आता तर त्याला मारली बाय.
बहीण हवाबाजी केली म्हणजे
ओ ओ
अरे
तोंडावर जोरात फटका बसलाय बरं.
बेटा,
गांडच फाटून आली चालेल
का पाण्यात उड्या मारल्या आल्या त्यांना.
हो, यांचं रेकॉर्डिंग कसं आला त्यांनी करू बोलता.
या सोप्याची बी गांड मारून आली बरं. अरे सोपा बी जरा बेकार आहे चला.
लय गांडीत दम झाला सोप्याच्या इथं.
चला माझं तो हो काय जाते पाय ना मग माणूस डायरेक्ट पाय. अरे बटा
चाल्या त्यांना कधी कापला नाही, डायरेक्ट तिकडे सापडीन तो.
फार तुझ्या पाय रे पाय ऑटोमॅटिक शेकावतो पाय. हो काय मस्त जात आहे रे.
चढले रे चढले रे वा.
हो पाहिले काय मजा येते चालेल. अरे यार काय क्लिप भेटली झाली आता ब्लॉग मध्ये.